मोहिनी एकादशीच्या या महापर्वावर श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचे दर्शन श्री विद्या अखंड महायोग अभ्यास केंद्र, जुळे सोलापूर येथे मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. या दिवसाचे विशेष महत्त्व याबाबत प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी धर्मध्वज चॅनलशी बोलताना अधिक माहिती दिली.
नमस्कार. आज वैशाख शुद्ध मोहिनी एकादशी, 19 मे 2024 या महापर्वावर श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील परमपूज्य श्रीनिवास श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांच्याकडून दीक्षित झालेले सर्व साधक बंधू भगिनी, आजचा हा मोहिनी एकादशीचा दिवस परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींच्या अंतिम आचार्य दीक्षेचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून साजरा करत आहेत. 11 मे 1984 रोजी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांना त्यांचे सद्गुरुदेव पूज्य श्री योगेश्वर महाराज यांच्याकडून श्रीविद्या अखंड महायोगातील अंतिम आचार्य दीक्षेची दीक्षा प्राप्त झाली आणि परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींना श्रीविद्या अखंड महायोगातील सद्गुरू पदावरती विराजमान केलं. त्याचवेळी परमपूज्य श्री योगेश्वर महाराजांनी श्री गुरुदेव श्रीनिवासजींना असेच साधना अधिकार प्राप्त बहाल केला की ज्यामुळे परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी या विश्वातील जो परमार्थ इच्छुक व्यक्ती आहे त्या व्यक्तीला परमार्थ साधनेचं त्याच्या इच्छेनुसार मार्गदर्शन करू शकतात. असा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या अंतिम आचार्य दीक्षेच्या वेळेला परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींना श्री यक्षिण्यंबा समवेत श्री यक्षानंद नाथ नाथ ही पदवी त्या ठिकाणी प्राप्त झाली. असा हा अत्यंत महत्त्वाचा एक दिवस समस्त श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील साधक बंधू भगिनींसाठी आहे आणि या दिवसाचं स्मरण म्हणून परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचा दर्शन सोहळा श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभा समितीने आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पूज्य श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्त, जिज्ञासू, श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील साधक बंधू भगिनी या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. दर्शनाचा हा सोहळा आजच्या या दिवशी सायंकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आयोजित केला जात आहे आणि पूज्य श्री गुरुदेवांचं दर्शन हे अत्यंत व्यवस्थित, शांततेमध्ये, शिस्तबद्ध पद्धतीने संपन्न होत आहे.